आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
अंबरनाथ पश्चिम येथील नवे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब यांचा कार्यभार स्वीकारल्यानिमित्त सत्कार अभिनंदन करण्याकरिता निवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सदिच्छा भेट घेतली. यावेळी ठाणे ज्येष्ठ नागरिक सेवा निवृत्त पोलीस असोसिएशन ठाणेचे अध्यक्ष काशीनाथ कचरे तसेच निवृत्त सेवा संघ अंबरनाथ, उल्हासनगर व बदलापूर संघाचे अध्यक्ष केशव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली सेवानिवृत्त पोलीस हजर होते. त्यासोबत भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे संस्थापक सुंदर डांगे उपस्थित होते. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सलील जवेरी उपस्थित होते. यावेळी 40 ते 50 सेवानिवृत्त बांधव व भगिनींना सय्यद साहेबांनी चांगल्या आरोग्याचे सल्ले व मार्गदर्शन केले. हे समन्वय घडवून आणल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ पश्चिम शब्बीर सय्यद साहेब यांनी या घटनेचे वसंत शंकर पाटील यांचे कौतुक करून येणाऱ्या सर्व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानले.
मी केशवराव मोरे, पेन्शनर असोसिएशन अध्यक्ष, अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर. आज या ठिकाणी अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब हे रुजू झाले आणि त्यांच्या स्वागतासाठी आणि एक आमचं पोलीस डिपार्टमेंटचा अधिकारी ऑन ड्युटी असताना जे आम्ही अनुभवलं त्या अनुभवातून त्यांना सहकार्य, योग्य ते सहकार्य करण्यासाठी, सहानुभूती दाखवण्यासाठी आम्ही याच ठिकाणी सर्व निवृत्त अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहोत. आणि साहेबांना आम्ही आश्वासित केलेलं आहे की जिथे जिथे सत्यता असेल त्या ठिकाणी मी सदैव तुमच्या पाठीशी किंवा सत्याच्या पाठीशी उभे राहू. आमचा जो पोलीस खात्याचा अनुभव आहे, अनुभव म्हणून तुमच्याशी आम्ही उभे राहू. ऑन ड्युटी तुम्ही आहात, तुमचं कर्तव्य तुम्ही बजावत राहा, आमचं सहकार्य तुम्हाला लाभेल, एवढं आम्ही त्यांना आश्वासित केलेलं आहे. पुन्हा एकदा आम्ही शब्बीर शेख साहेबांचं, सय्यद साहेबांचं, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या रिटायर महिला अधिकारी पण आहेत, त्यांचंही सहकार्य लाभलेलं आहे आणि अशाच प्रकारे आम्ही योग्य ते सहकार्य करण्याचं साहेबांना आश्वासित केलेलं आहे आणि नक्कीच सहकार्य करू ही तुम्हाला आम्ही हमी देतो. धन्यवाद.
आजची जी मीटिंग होती ते आज नवनिर्वाचित PI साहेब, senior PI साहेब शब्बीर सय्यद साहेब हे आज इथं होते आणि आम्ही सगळे हे जे माझ्याबरोबर, मी भटके सामाजिक संस्था म्हणून आपल्यासमोर बोलत आहे, माझ्याबरोबर जेवढे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, हे रिटायर पोलीस अधिकारी आहेत, यांची एक संघटना आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि अंबरनाथमध्ये जे आहे त्याच्या मोरे साहेब म्हणून त्यांचे अध्यक्ष आहे. आणि हे सगळं घडून जे आणलं आहे ते म्हणजे वसंत पाटील साहेब यांनी. वसंत पाटील साहेब ज्या ज्यावेळी सगळ्यांना बोलवतात आम्ही सगळे हजर राहतो. आम्ही संस्थेवाले असो किंवा संघटनेवाले असो किंवा रिटायर पोलीस ऑफिसर, आमचा जो युनिट आहे हा सर्वात चांगला युनिट आहे. साहेबांना भेटून आम्ही आज एवढंच सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारची जर मदत लागली तर आमचं सगळं युनिट त्यांच्याबरोबर काम करणार आहे आणि करत राहू आणि करतच राहतो आम्ही. अंबरनाथ शहरात कोणालाही कुठल्याही प्रकारची मदत लागली तर कधीही आमच्या संघटनशी, रिटायर पोलीस डिपार्टमेंट म्हणून एक संघटना आहे आणि भटके सामाजिक संस्था, आपण सगळ्यांनी येऊन आम्हाला माहिती द्यावी, त्यामधून आम्ही तुम्हाला जी काय मदत करता येईल ती करू. आणि तसंच आज महिला संघटन पण आमच्याबरोबर आहे. तर ह्या पद्धतीने मी परत धन्यवाद करेन वसंत पाटील साहेबांचा की एका फोनवर सगळे लोक गोळा करून जर आम्ही एकत्र येतो आणि पुन्हा आम्ही पोलीस म्हणून या डिपार्टमेंटशी जॉईंट होतो, जरी आम्ही रिटायर झालो तर ती हे जी अंगातलं जे हे पोलीस आहे ते काही गेलेलं नाही आहे, ते आजही जागृत म्हणून ते सगळे आलात. यासाठी वरिष्ठ नागरिक पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मी भटके सामाजिक संस्था म्हणून सगळ्यांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय भारत.
आज मी पोलीस खात्यातून रिटायर झालेलो श्री वसंत राधाबाई शंकर पाटील आज 19/7/2025 रोजी माननीय श्री शब्बीर शेख साहेब यांनी अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन भागाचा कार्यभार सांभाळण्यास, सॉरी, अंबरनाथ पश्चिम भागाचा कार्यभार सांभाळल्याने आज त्यांचा स्वागत समारंभ म्हणून आमचे सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष श्री केशव मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम त्यांना पुष्पगुच्छ देऊन व श्रीफळ हार देऊन आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ह्या कार्यक्रमास आमचे जे पत्रकार बंधू व भगिनी महिला ह्या जातीने हजर होऊन आमची जी काय आता ही बाईट घेतलेली आहे त्यांचा आम्ही या सगळ्या संस्थेच्या मार्फत आम्ही त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Takshashila Express, Ambernath.